उपस्थित असणारे स्टेजवरील सर्वच मान्यवर, पाहुणे, विद्यार्थी, सर्व सेवक बंधू भगिनींनो, खरं तर तिन्ही शाखांचा अहवाल वाचणं इतक्या कमी वेळामध्ये मोठी कसरतीचं काम आहे, तरी पण प्रयत्न करतो मी. पद्मभूषण डॉक्टर भाऊराव पाटील यांनी बहुजनांसाठी सुरू केलेल्या रयत शिक्षण संस्थेची उत्तर विभागातील म्हणजे नगर, नाशिक, बीड, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यातील पहिली शाखा 13 जून 1949 ला स्थापन झाली. कर्मवीर अण्णांनी ज्यावेळेस 1948मध्ये ॲडव्होकेट बापूसाहेब भापकर यांच्याकडे लोकल बोर्डाच्या आवारात एक सभा घेतली, त्या सभेला कर्मयोगी दलित मित्र दादा पाटील हे उपस्थित होते. त्यांच्या विचाराने ते भारावले. अण्णांना कर्जतला येण्याचं निमंत्रण दिलं, त्यांनी ते स्वीकारलं. सोमवारी बाजारतळामध्ये सभा घेतली अण्णांच्या उपस्थितीमध्ये आणि 1949ला विद्यालयाची स्थापना झाली आणि त्याबरोबर वसतिगृहाची सुद्धा स्थापना झाली. 1964ला दादा पाटील महाविद्यालयाची स्थापना झाली. 1971ला कन्या शाळेची स्थापना झाली. 1975ला महात्मा गांधी ज्युनियर कॉलेजची स्थापना झाली. जून 2016ला महात्मा गांधीमध्ये प्राथमिक विद्यालयाची स्थापना करण्यात आली. जून 2024ला महात्मा गांधी विद्यालयामध्ये अंगणवाडी सुरू झाली. आज मितीस महात्मा गांधी विद्यालयामध्ये माध्यमिकच्या 24, ज्युनियर कॉलेजच्या 8, प्राथमिकच्या 6, ज्युनियर LKG UKGच्या 2 असे एकूण 40 तुकडे आहेत. त्यामध्ये जवळजवळ 2500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थी वसतिगृहात 132 विद्यार्थी प्रविष्ट आहेत. SSC परीक्षा 2025चा विद्यालयाचा निकाल 96.37, त्यामध्ये करपे शिवम हा 97.20% गुण मिळून विद्यालयामध्ये प्रथम आला. HSC परीक्षा 2025चा ज्युनियर कॉलेजचा निकाल 98.42, त्यामध्ये दुतारे सानिका ही 89.88% गुण मिळून तालुक्यामध्ये प्रथम आली. त्यामध्येच कुमारी श्रेया भोसले प्रिया ही ॲग्री विषयामध्ये 100पैकी 100 गुण मिळवून बोर्डामध्ये प्रथम आली. त्याबद्दल तिचे सर्वांचे अभिनंदन. नीटमध्ये कुमारी साक्षी म्हस्के हिचा MBBS कॉलेजला नंबर लागला. गव्हर्नमेंट इंजिनिअरिंगला 3 विद्यार्थी महात्मा गांधी विद्यालयाचे लागले. CET परीक्षेमध्ये 90% जास्त 21 विद्यार्थी होते. आतापर्यंत 7 विद्यार्थी MPSC UPSCमध्ये महात्मा गांधी विद्यालयाचे माजी विद्यार्थी झालेले आहेत. शेकडो विद्यार्थी MPSC झालेले आहेत. गेल्या 2 वर्षात महात्मा गांधी विद्यालयाचे माजी विद्यार्थी 22 विद्यार्थी विविध MPSCमधून विविध क्षेत्रामध्ये अधिकारी झालेले आहेत. शेकडो विद्यार्थी डॉक्टर व इंजिनियर झालेले आहेत. NMMSला महात्मा गांधी विद्यालयाचे गेल्या वर्षी 8 विद्यार्थी स्कॉलरशिप पात्र ठरले. 33 विद्यार्थी सारथी शिष्यवृत्ती पात्र ठरले. त्यांना मिळून 16,51,000 रुपये स्कॉलरशिप त्यांना मिळणार आहे. 8वी स्कॉलरशिप 2 विद्यार्थी पात्र आणि 5वी स्कॉलरशिप 8 विद्यार्थी पात्र असे यांना एकूण सर्व स्कॉलरशिप मिळणार आहे. गेल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांसाठी 18,38,700 रुपये रक्कम या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शासनाकडून हस्तगत केलेले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. विद्यालयामध्ये तालुक्यातल्या कुठल्याच माध्यमिक विद्यालयाचा नवोदय विद्यालयाला लागलेला विद्यालयाला नंबर लागलेला नाही, पण आपल्या विद्यालयाचे 2 विद्यार्थी नवोदय विद्यालयासाठी निवड झालेली आहे. सैनिक स्कूल सातारामध्ये 5 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. RPS मध्ये 1 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. निबंध स्पर्धेमध्ये राज्य पातळीवर जे स्पर्धा झाल्या त्यामध्ये समर्थ निंबोरे हा विद्यार्थी राज्य पातळीवरती पाहिला आला, त्याचा मुंबई या ठिकाणी सत्कार झाला. 9 मेच्या सातारा येथील कार्यक्रमासाठी सांस्कृतिक विभागामध्ये आपला संघ निवडला गेला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये तालुकास्तरीय बक्षीस मिळून 2 लाख रुपये महात्मा गांधी विद्यालयाला मिळाले. विद्यालयात एकूण 52 वर्ग खोल्या असून पूर्ण सर्व सेमी माध्यमामध्ये शिक्षण आहे. मराठी माध्यमाची एकही तुकडी त्यामध्ये नाही. आता अंगणवाडी ते 12वी पूर्ण वर्ग डिजिटल झालेले आहे. संगणक कक्ष, सुसज्ज ग्रंथालय, कलादालन, प्रयोगशाळा, अटल टिंकरिंग लॅब अशा विविध सुविधांनी ते विद्यालय परिपूर्ण आहे. आरोचं फिल्टर पाणी आहे, स्वच्छतागृह संकुल आहे. विद्यालयामध्ये संस्कृत विषय गेल्या वर्षी सुरू करण्यात आला. टेक्निकल आहे, फाली विषय, फालीचं शिक्षण आहे. आधुनिक शेती कशी करायची त्यामधून विद्यार्थी शिकतायत. NCC विभाग आहे, AI या वर्षी विभाग सुरू केलेला आहे. अशा विविध विषय सुरू करून महाविद्यालयामध्ये विद्यार्थी परिपूर्ण करण्याचा, विद्यालयामध्ये विद्यार्थी अशा प्रकारे परिपूर्ण करण्यासाठी प्रयत्न होत आहे. स्पर्धा परीक्षा, वक्तृत्व, निबंध, चित्रकला, रांगोळी, शिल्पकला, वेशभूषा, संगीत, प्रश्नमंजुषा, अंधश्रद्धा निर्मूलन, सायकलिंग, गुणवत्ता वाढ, साक्षरता अभियान, व्यसनमुक्ती, योगा, मतदार जागृती आणि विविध प्रकारचे खेळ यामध्ये विद्यार्थी अशा विविध उपक्रमाद्वारे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न होत आहे. हे सर्व करण्यासाठी अंगणवाडी, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि वसतिगृह असा एकूण 104 इतका स्टाफ विद्यालयामध्ये कार्यरत आहे. विद्यालयाला अमृत महोत्सव वर्ष विद्यालय गेल्या वर्षीपासून साजरा करत आहे. त्यामध्ये विविध उपक्रम आम्ही सुरू केले आणि ते पूर्णत्वास नेले. त्यामध्ये संस्कृत विषय सुरू करण्याचा मनोभाव होता, संस्कृत विषय सुरू केला. अंगणवाडी सुरू केली गेल्या वर्षी, सौर ऊर्जा प्रकल्प बसवला, 97 CCTV कॅमेरे बसवले, 32 इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवले. त्यामुळे पूर्ण वर्ग अंगणवाडीपासून 12वीपर्यंतचे पूर्ण वर्ग डिजिटल झाले. इमारतीला, जुन्या इमारतीला रंग द्यायचा होता, तो पूर्ण झाला. विद्यालयाचे नाव ॲक्रेलिक करायचं होतं, ते केलं. विद्यालयाचं एक कॅलेंडर गेल्या वर्षी काढलं, त्या माध्यमातून 2,20,000 रुपये विद्यालयास नफा मिळाला. विद्यालय पर्यावरणपूरक बनवण्याचं काम आमच्या सर्व स्टाफच्या मदतीने केलं. जवळजवळ 3000 देशी झाडं, फुलझाडं त्या ठिकाणी लावून एक वृक्ष असणारा भाग असा एकदम असा जीव लाईव्ह त्या ठिकाणी झाला आणि एक प्रकारचं पर्यावरणपूरक असा संदेश आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडे गेलेला आहे. सर्व विद्यार्थी त्यांच्या घरामध्ये, दारामध्ये अशा प्रकारचं शेतामध्ये असे वृक्ष लावून हे एक अनुकरण करण्याचं काम करत आहे. तिसरी, चौथी आणि नववी, दहावीची आम्हाला गेल्या वर्षी विद्यार्थी संख्या वाढल्यामुळे तुकडी वाढावी लागली. अमृत महोत्सव वर्षानिमित्त आतापर्यंत वस्तुरूपात किंवा रोख स्वरूपामध्ये 27,27,600 रुपये माजी विद्यार्थी आणि परिसरातील थोर देणगीदारांकडून देणगी जमा झालेली आहे. अजूनही विद्यालयाचे असे बरेच कामं शिल्लक आहेत. त्यामध्ये विशेषतः गुरुकुल इमारतीचा तिसरा आणि चौथा मजला बांधायचा आहे, वसतिगृहाचा एक मजला बांधायचा आहे. मोठं सुसज्ज असा सांस्कृतिक हॉल असा नाही करता आला तर निदान स्टेप हॉल आपला बिगर एसीचा साधा हॉल का होईना, पण त्या विद्यालयाचा बांधण्याचा मनोदय आहे. एक विद्यालयाची छानशी अशी स्मरणिका काढायची, त्यामध्ये सर्वच माझे विद्यार्थी, आजी माझे शिक्षक असे माझे आजी माझे विद्यार्थी असतील त्यांना विनंती आहे की तुमचे जे काय आपल्या आमच्या महाविद्यालयाबद्दल जे काही लेख असतील, जे काय तुमच्या आठवणी असतील ते आम्हाला तुमच्या त्या माध्यमातून द्याव्यात आणि तुमचे लेख लवकरात लवकर द्यावे, त्याने जेणेकरून आमची स्मरणिका पूर्ण होईल. अशा प्रकारे ज्या उदात्त हेतूने कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली तो हेतू उराशी बाळगून सर्व सेवक प्रामाणिकपणे काम करून विद्यालयाची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. यानंतर सोना सोनमाळी विद्यालयाच्या थोडक्यात अहवाल या ठिकाणी मी वाचत. एकूण कन्या शाळेमध्ये एकूण 12 वर्ग आहेत, 985 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यामध्ये 28 तालुक्यामध्ये सर्वात जास्त शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी कन्या शाळेचे आहेत 28. त्यांचं थोडंसं अभिनंदन करूया आपण टाळ्या वाजवून. 28 इतकी संख्या आहे. पाचवी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी संख्या 8, आठवीचे 13 आहेत, आठवी NMMS चे 7 विद्यार्थी आहेत. रयत शिक्षण संस्थेचे महत्त्वाचे मानले जाणारे प्रज्ञाशोध त्यामध्ये RTS मध्ये 3 आहेत, ऑलिम्पियाडमध्ये 1, कर्मवीर विद्या प्रबोधिनीमध्ये 1 आहे. असे एक माझी विद्यार्थिनी साक्षी नेटके म्हणून MBBS ला तिची निवड झालेली आहे. आम्हा सर्वांना त्याचा सार्थ अभिमान वाटतो. SSC परीक्षा मार्च 2025 मध्ये तालुक्यामध्ये सर्वाधिक 90% जास्त गुण मिळवणारे विद्यार्थी या विद्यालयाचे आहेत, 26 विद्यार्थिनी आहेत, त्यांचे त्याबद्दल मनापूर्वक अभिनंदन. यानंतर शासकीय एलिमेंटरी चित्रकला ग्रेड परीक्षेमध्ये अतिशय नेत्रदीपक कामगिरी त्यांनी एक परीक्षा अ श्रेणीमध्ये 26 विद्यार्थ्यांनी कुठल्या शाळेमध्ये तालुक्यामध्ये नाही इतक्या 26 विद्यार्थ्यांनी एक ग्रेडमध्ये आलेले आहेत. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट सुद्धा, इंटरमिजिएटमध्ये तर 63 विद्यार्थिनी आहेत. 1 आणि 2 विद्यार्थी पुढे यायचे मारामारी यांच्या इतक्या विद्यार्थ्यांनी आहेत, त्यांच्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त 9 मे रोजी सलग 6 वेळेस सांस्कृतिक संघ सांस्कृतिक कार्यक्रमासाठी कन्या विद्यालयाचा संघ सातारा जात असतो. ती एक त्यांचं वेगळं वैशिष्ट्य आहे. या वर्षीपासून AIचं ट्रेनिंग त्या ठिकाणी सुरू झालं आहे. 200 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेत आहे. 8 इंटरॅक्टिव्ह पॅनल बसलेले आहेत, 7ची त्यांनी मागणी केलेली आहे. अशा प्रकारचं त्यांचाही पूर्ण विद्यालय डिजिटल बनवण्याचा मनोदय आहे. त्यांच्या विद्यालयासमोरील आव्हान सुसज्ज असा मोठा सांस्कृतिक हॉलची त्यांना पण गरज आहे. मोठ्या आकाराच्या वर्ग खोल्या पाहिजेत. त्यांच्या एक 100-125 विद्यार्थ्यांनी एका वर्गामध्ये बसवणं मोठं जिकिरीचे होतंय. विद्यालयासमोर जे काय आहे इमारतीची संरक्षण, इमारतीच्या बाहेर संरक्षण भिंत आणि मोठं गेट असावं असे त्यांच्या भौतिक सुविधेमध्ये वाढ होण्याची आवश्यकता आहे. यानंतर महाविद्यालयाचा अहवाल थोडक्यात वाचणं ते तर अतिशय अवघड आहे, तरी सुद्धा त्यांनी थोडक्यात बुलेट्स आपल्याला दिलेले आहेत. स्पर्धा परीक्षा आणि विद्यार्थ्यांची प्रगती, 55 विद्यार्थ्यांची विविध स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून गेल्या वर्षी म्हणजे पोलीस विभाग असेल, अन्न सुरक्षा असेल, बँकिंग असेल, प्राणी संवर्धन, SRPF सारख्या उल्लेखनीय अशा परीक्षांमध्ये यश मिळून त्यांची निवड झाली 55 विद्यार्थ्यांची, त्यांचे त्या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. संशोधन व नवसर्जन यामध्ये 4 महाविद्यालयीन सेवकांनी, शिक्षक प्राध्यापकांच्या PhD मिळाल्या चौघांनी, 2 PhD संशोधन केंद्राला या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. 4 पेटंट्स आणि 16 पुस्तकं या ठिकाणी प्रकाशित झालेले आहेत. आयडियाचा आविष्कार या स्पर्धेमधून 2 विद्यार्थी विद्यापीठ स्तरावर निवडले गेलेले आहेत. महाविद्यालयाचा ब्रिक्स तसेच स्नेहवर्धक प्रकाशन पुणे यांच्या सहकार्यातून आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन केले. कनिष्ठ महाविद्यालय 25 विद्यार्थ्यांची CET मध्ये 90% जास्त गुण मिळवून एक उल्लेखनीय कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी जो राबवला क्रॅश कोर्स, वर्षभर नियमितपणे CET आणि क्रॅश कोर्सचा उपक्रम राबवला, त्याचं फळ आहे असं म्हणावं लागेल. सन्मान आणि गौरव यामध्ये प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांची DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT येथे संपूर्ण वेळ प्राचार्य म्हणून नियुक्ती झालेली आहे. रयत शिक्षण संस्था तसेच म्हणजे याच्या अगोदर ते प्रभारी म्हणून कामाला होते, आता संस्थेने त्यांची पूर्ण वेळ नियुक्ती केलेली आहे. तसेच उत्तर विभागातील कार्यालयाकडून महाविद्यालयात स्नॅक बेंगलोरकडून मिळालेल्या A++ दर्जासाठी विशेष गौरव करण्यात आलेला आहे आपल्या विभागामार्फत. झेप फाउंडेशन मुंबईतर्फे डिजिटल डेटॉक्स उपक्रमासाठी त्यांना सन्मानित केलेलं आहे. मुंबईला त्यांना विशेष सर्व टीम मुंबईला जाऊन त्यांना सन्मानित केलेलं होतं, बोलावून त्यांना सन्मानित केलं होतं. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्यांचा सन्मान झाला आहे. तो कशासाठी तर मतदार जागृती अभियान विशेष त्यांनी राबवलं होतं. या ठिकाणी नाट्यपथक किंवा कलापथक ठिकठिकाणी रोडवर थांबून अतिशय विक्रमी मतदान घडवून आणण्याचं काम केलं होतं. प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांना विश्वबंधुता भूषण पुरस्कार राष्ट्रबंधुता साहित्य परिषद पुणे यांच्याकडून बहाल करण्यात आला होता. गेल्या वर्षी त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. शैक्षणिक, सांस्कृतिक व टाळ्या वाजवूया. हां, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील विशेष कामगिरी विद्यापीठाची कामगिरीच्या क्षेत्रामध्ये महाविद्यालयाने केलेली आहे. विद्यापीठ आणि झोनल स्तरावर शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धामध्ये अशी उल्लेखनीय यश संपादलेले आहे. NCC विभाग तर अतिशय उत्कृष्ट, महाराष्ट्रामध्ये एक नंबर म्हणलं तरी चालेल. त्याच्यामध्ये NCC परेडसाठी 3 विद्यार्थ्यांची दिल्ली परेडसाठी प्रजासत्ताक दिनासाठी निवड झालेली होती.
16 कॅन्डिडेट्सना विविध स्तरावर पदोन्नती मिळालेली आहे. राष्ट्रीय व विशेष उपक्रम त्यांचे अतिशय म्हणजे वेगळेच अफलातून उपक्रम असतात. त्यामध्ये तिसरे स्त्री साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. 3 वर्ष झाले सलग, आता हे चौथं वर्ष राहील, ज्यात 14 महिला शिक्षकांचा गौरव करण्यात आला होता. तिसरे विद्यार्थी शिक्षक कीर्तन महोत्सव विशेषच आहे, विद्यार्थी शिक्षक कीर्तन महोत्सव भारतीय ज्ञान परंपरेचं जोपासना करण्यासाठी हे अंतर्गत अतिशय छान उपक्रम चालवलेला आहे. तिसरं हे पण आहे. आता यावर्षी चौथं वर्ष सुरू होते. वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम मेरा रंग दे बसंती या थीमवर आधारित ज्यात क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. नंतर विद्यार्थी सहायता निधी अतिशय छान असा उपक्रम 7 लाख रुपयांचा विद्यार्थी सहायता फंड उभारून अनेक कमवून शिकवण्यासारख्या योजनामधून गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षणाबरोबर त्यांचं स्वावलंबन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे. कर्मचारी कल्याण याच्यामध्ये आताच आपण पाहिलं ठुबे, डॉक्टर संजय ठुबे असतील किंवा डॉक्टर राजेंद्र काळोखे यांचा सन्मानपूर्वक सेवानिवृत्तीचा समारंभ झाला. आताच आपल्या 2 सेवक बंधूंचा सुद्धा सन्मान करण्यात या ठिकाणी आला. इतर उपक्रम यामध्ये NSS सारखा असेल, विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. पर्यावरण संवर्धन कार्यक्रम असतात, अभ्यास दौरे असतात, NSS शिबिर असतात, व्यापार प्रदर्शन असतात, या सर्वांचं आयोजन केलं जातं. या सर्व कामगिरीचा पाया म्हणजेच रयत शिक्षण संस्थेची परंपरा, महाविद्यालयाचे दूरदर्शी नेतृत्व, शिक्षकांचे मार्गदर्शक, कर्मचारी यांची व कर्मचारी वर्गाची निष्ठा आणि विद्यार्थ्यांचा उत्साह या यशस्वी प्रवासात हातभार लावणाऱ्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि लांबलेला प्रस्ताव थांबवतो. जय हिंद, जय कर्नाटक.
धन्यवाद सर. आपण.